माणसाच्या हातात तुम्ही सत्ता देऊ नका. विद्रोही माणसाच्या हातात जर सत्ता दिली तर निश्चित या ठिकाणी मला सांगायचंय की तो या ठिकाणी विद्रोह लावल्याशिवाय राहणार नाही, मरवणार नाहीत, भांडणं लावल्याशिवाय त्या ठिकाणी ठेवणार नाहीत. समाजामध्ये अशी तुमची वृत्ती आम्हाला माहिती आहे. तुम्ही मुस्लिम समाजाच्या बाबतीत काय केलं, तुम्हाला नाथ महाराजाचा त्या ठिकाणी गेला तर लक्षात येईल की त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. असे काही काही तर थापाडे आहेत की तुम्हाला ते गप्पा मारल्या तर आपल्याला वाटतंय खरंच म्हणजे ते काही करून जातील का. धारूर नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपले सर्वांचे लाडके रामचंद्र भाऊ निर्मळ आणि या प्रभागामधून ज्यांना आम्ही उमेदवारी दिली ते आपल्या सर्वांच्या लाडक्या ताई भाग्यश्री राम लोखंडे आणि आमचे मित्र जे आहेत तरुण तडफदार अजय प्रकाश गायसमुद्रे आणि मंचावर उपस्थित असलेले आमचे मित्र इंजिनियर भ्रष्टाचार निर्मूलनचे अध्यक्ष महाराष्ट्राचे सादेकभाई इनामदार, दुसरे आमचे मित्र जे या निवडणुकीमध्ये आमच्या खांद्याला खांदा लावून दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करतात ते आमचे ॲडव्होकेट मोहनजी भोसले, मंचावर उपस्थित असलेले आमचे मित्र ज्यांचे आमचे अनेक दिवसापासून संबंध आहेत ते आमचे माणिक भाऊ लोखंडे, मंचावर उपस्थित असलेले माजी नगरसेवक आमचे आदरणीय सोमनाथरावजी शेळके, माझे सहकारी उद्योजक अनिलजी शेळके, शेख याकूब भाई, संतोषजी गायके उपस्थित या ठिकाणी माझे मित्र प्राध्यापक राम लोखंडे आणि मीडियाचे आमचे मित्र गोवर्धनजी बडे उपस्थित या ठिकाणी सर्वच भारतीय जनता पार्टीचे नेते कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, आणि मतदार बंधू आणि भगिनींनो, उद्याच्या 2 तारखेला आपल्याला या ठिकाणी आपल्या धारूरच्या नगरपालिकेसाठी मतदान करायचंय. मतदान करत असताना आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे, तुमच्या आमच्या लेकरा बाळांच्या भविष्याची ही निवडणूक आहे. अनेक उमेदवार या निवडणुकीमध्ये उभा आहेत. आपल्याला भूल थापा मारून मारून आपलं मतदान या ठिकाणी घेण्याचा ते प्रयत्न करणार आहेत. मतदान हे अमूल्य आहे आणि आपण हे करत असताना विचारपूर्वक केलं पाहिजे. प्राध्यापक राम लोखंडे एक तरुण आहे, सुशिक्षित माणूस आहे, त्याला तुमच्या प्रश्नाची जाण आहे, तुमचे प्रश्न तो सोडवू शकतो, समजून घेऊ शकतो. समोरचे उमेदवार कसे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण मतदान केलं पाहिजे. तसाच चेहरा आम्ही या ठिकाणी मागच्या या भागामध्ये दिलाय. आता ते त्यांच्या विरोधात जे आहेत तुम्हाला माहिती आहे, ते 20-25 वर्ष झालं ते नगरसेवक राहतात, नगराध्यक्ष राहिलेत, परंतु स्वतःची जागा माणिकराव ते सोडायला तयार नाहीत. खरं म्हणजे आपण कर्तबगारीला आल्यावर मुलाच्या सुद्धा हातात या ठिकाणी चाव्या देतो, परंतु आमच्या त्या जुन्या मित्रांना दुसऱ्याच्या हातात चाव्या द्यायची सवय नाहीये. म्हणून मला वाटतंय की आता त्यांना तुम्ही सुद्धा या ठिकाणी बसवलं पाहिजे आणि आमच्या या तरुण तडफदार युवा नेतृत्व असलेल्या अजय गाय समुद्राच्या हातात तुम्ही त्या ठिकाणी चाव्या दिल्या पाहिजेत. त्यांना तुम्ही संधी द्या, त्या संधीचं सोनं केल्याशिवाय हे दोघं जण राहणार नाहीत. मित्रांनो, आज आपण पाहतोय नगराध्यक्षाचे अनेक लोक या ठिकाणी उभा आहेत. कधी तुमच्या सुखदुःखात आले का याचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. मी गेल्या 20-25 वर्षापासून माझ्या वडिलापासून या भागाचे आणि आमचे निर्मळ परिवाराचे प्रेमाचे स्नेहाचे संबंध आहेत. तुमच्या अनेक सुखदुःखामध्ये आम्ही या ठिकाणी उभा असतो. मला चांगलं आठवतंय, मी या भागामध्ये अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या मार्फत 25-25 हजाराच्या 35 फायली आपण रामभाऊ या ठिकाणी केलेल्या होत्या. आठवतंय का नाही तुम्हाला? मला माहित नाही. आठवतंय ना तुम्हाला?
आणि ज्या ज्या वेळेस म्हणून काही या भागामध्ये प्रश्न निर्माण होतील त्या त्या वेळेस आपण या ठिकाणी काम करण्याचं हे केलेलं आहे. मित्रांनो, आताच आमच्या सादेक भाईने सांगितलं की या भागामध्ये मी जवळपास 100 ते 150 लोकांना माझ्या बँकेमार्फत छोटे छोटे कर्ज दिलेत आणि त्या कर्जाची परतफेड सुद्धा आपण त्या ठिकाणी व्यवस्थित करतायत. 9 तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. आज खऱ्या अर्थानं जरा शांत राहा, खऱ्या अर्थानं आज त्यांचा मोठा प्रश्न आहे. आज आपल्या या माता भगिनी येतात, त्यांनी ऊस तोडीचं काम केलं आणि आपल्या पुढच्या पिढीच्या हातात सुद्धा आपण त्या ठिकाणी कोयता देतोय. खऱ्या अर्थानं हा कोयता आपल्याला बंद करण्यासाठी या नगरपालिकेची सूत्र आपल्याला एक चांगल्या निर्मळ मनाच्या निर्मळ नावाच्या आणि निर्मळ ज्यांचं काम आहे त्यांच्या हातामध्ये आपल्याला द्यायची आहे. या ठिकाणी खरंच तुमच्या प्रश्नाची जाण कुणाला आहे हे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ओळखलं पाहिजे. आज माझा हा गोरगरीब समाज आहे, कष्टकरी समाज आहे. लोकांना रोज या ठिकाणी कामाला गेल्याशिवाय भागत नाही, त्यांची रोजीरोटीचा प्रश्न या ठिकाणी मिटत नाहीये. मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासित करतो, कुणाच्याही कसल्याही भूलथापाला तुम्ही बळी पडू नका आणि तुम्ही आमच्या बंधुराज आणि या ठिकाणी जे 2 उमेदवार आहेत त्यांना या ठिकाणाहून ताकद द्या आणि नगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी द्या. निश्चित ही आर्थिक जे आपल्या पाठीमागे लागलेले भूत आहे किंवा आर्थिक जी आपली परिस्थिती आहे ती परिस्थिती उंचावण्याचं काम मी येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी करणार आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय आपल्या या गल्लीमध्ये, शहरामध्ये एक महिना महिना दीड दीड महिना पाणी येत नाहीये आणि आपल्याला त्या ठिकाणी पाणी विकत घ्यावं लागतंय.
ए, कोणाचं नातू? मुलीचा का मुलाचा? बर बर.
आणि खरं म्हणजे आम्ही जे कष्टाचं घामाचे पैसे कमवतो त्याच्यातला 15-20% भाग त्या पाण्यामध्ये विकत घेण्यामध्ये जातो आणि आपल्याला अनेक गोष्टीपासून त्या ठिकाणी वंचित राहावं लागतं. आज शिक्षण महागलंय, अनेक गोष्टी येतात संसारामध्ये. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्याला माहिती आहे जगण्यासाठी दैनंदिन आपल्याला त्या ठिकाणी पैसा लागतो. मग हा पैसा कसा उपलब्ध करायचा? तर निश्चित मी या ठिकाणी महिलांसाठी एक चांगला प्रोग्राम या ठिकाणी घेऊन येणार आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून या ठिकाणी छोटे छोटे उद्योग आपल्याला या ठिकाणी कसे चालू करता येतील आणि महिलांचं खऱ्या अर्थानं आर्थिक सक्षमीकरण कसं या ठिकाणी करता येईल यासाठी सुद्धा आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करणार आहेत.
बचत गटासाठी फिरता निधी असेल, आता 15-15 20-20 लाख रुपयाचा फिरता निधी त्या ठिकाणी दिला जातो. आपण त्याच्या माध्यमातून 20-20 लाख रुपये जर अशा बचत गट करून एक 10-5 गट बचत गट केले तर मला वाटतंय 1.5-2 कोटी रुपये निधी आपल्याला या भागामध्ये देता येईल. आणि त्या निधीतून चांगल्या महिला पुढे आल्या आणि छोटे मोठे व्यवसाय जरी केले आपण, महिलांना फ्रूट जरी विकले तरी रोज 400-500 रुपये त्या ठिकाणी त्यांच्यासाठी मिळकत होईल. बाकी उद्योग आहेत, गृह उद्योग आहेत, अनेक उद्योग आपल्याला त्या माध्यमातून करता येईल. चांगल्या महिला त्या ठिकाणी पुढे येऊन जर कुणाची इच्छा असेल तर प्रशिक्षणासाठी सुद्धा आपल्याला त्यांना देऊन त्या ठिकाणी उद्योगधंद्यासाठी काम करता येईल. मित्रांनो, खऱ्या अर्थानं ही निवडणूक फार महत्वाची आहे. आता हे बरेच लोक या ठिकाणी निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. असे काही काही तर थापाडे आहेत की तुम्हाला ते गप्पा मारल्या तर आपल्याला वाटतंय खरंच म्हणजे ते काही करून जातील का, परंतु आपण त्याचा सुद्धा विचार केला पाहिजे की खऱ्या अर्थानं तुमच्या आमच्या प्रश्नाची जाण या ठिकाणी कोणत्या माणसाला आहे. खाली तुम्ही बघू नका, आमचे दोन जे नगरसेवकाचे उमेदवार आहेत त्यांच्याकडे तुम्ही बघा, त्यांना संधी द्या. राम सारख्या उच्च शिक्षित माणसाला मी या ठिकाणी संधी दिली आहे. गेल्या वेळेस त्यांची संधी फार कमी मतानं हुकली आहे. गेल्या वेळेस ते नगरसेवक झाले असते तर मला निश्चित खात्री होती की त्यांनी बरंच काम या भागामध्ये केलं असतं. माझ्या पतसंस्थेमध्ये त्यांना डायरेक्टर म्हणून सुद्धा मी घेतलंय त्यांना. आम्ही कुठल्याही समाजाचा असला तरी मान सन्मान वाढवणारे माणसं आहेत. आम्ही कधीच कुणाला जाती पातीचं राजकारण केलं नाही, कधीच कुणाला जातीपातीच्या याच्यामध्ये तोडलं नाही. अनेक जातीपातीच्या लोकांना, अनेक धर्माच्या लोकांना सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम केलंय. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, बऱ्याच वेळापासून आपण या ठिकाणी बसलेला आहेत, अनेक लोक येणार आहेत. हे मतदान खऱ्या अर्थानं करत असताना आपण आपल्या लेकरा बाळांच्या भविष्याचा विचार करा आणि मग मतदान करा. माझी एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कारण मतदान करत असताना आपण मतदान करायचं म्हणून करायचं नाहीये, तर मतदान करत असताना ते विचारपूर्वक झालं पाहिजे. लोकप्रतिनिधी जर चांगला योग्य असेल तर तो तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडवू शकतो याचं तुम्हाला उदाहरण तुम्ही आम्हाला संधी दिल्यानंतर मी या ठिकाणी निश्चित तुम्हाला दाखवून देईन. जास्त काळ लागणार नाहीये, 6 महिन्याची आम्हाला संधी ज्यावेळेस भेटेल ना, यावेळेस संधी, त्यावेळेस 6 महिन्यामध्ये या भागाचा आम्ही कायापालट केल्याशिवाय राहणार नाहीत. बाकी तुमचे अनेक प्रश्न आहेत, नालीचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, हे प्रश्न तर दैनंदिन तुमचे सोडवणार आहेत. लाईटचा प्रश्न या भागामध्ये मोठा, हे फार मोठे प्रश्न नाहीत आमच्या दृष्टीनं. आमच्या दृष्टीनं सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे तुमचे आर्थिक दृष्ट्या या ठिकाणी मजबूत कशी होईल, तुमच्या हातामध्ये 4 पैसे कसे खेळतील, तुम्हाला रोज 1000-500 रुपये तुमच्या हातामध्ये रोज कसे येतील, घर बसल्या कुठला व्यवसाय आपल्याला करता येईल, या दृष्टीनं खऱ्या अर्थानं आपल्याला काम करायचंय.
या ठिकाणी माझ्या माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आज आपण घरकुलापासून सुद्धा आपण वंचित आहेत. मला माहिती आहे तुमचे प्रश्न, मी तुमच्यातलाच आहे, त्यामुळे तुमच्या प्रश्नाची आम्हाला जाण आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्यांचे ज्यांचे म्हणून घरकुल राहिले असतील आणि ज्यांचे भोगवटदारामध्ये नाव आहेत ते नाव आपण या ठिकाणी PTR ला मालकी रकान्यामध्ये घेऊन त्याचा ठराव घेऊन मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो की आम्ही एकही व्यक्तीला या ठिकाणी या समाजाच्या घरकुलापासून वंचित ठेवणार नाही, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. म्हणून मला या ठिकाणी विनंती करायची आहे, माझे तरुण मित्र सुद्धा या ठिकाणी बरेच उपस्थित आहेत या भागातील. मित्रांनो, कसल्याही भूलथापांना बळी पडू नका. लोक मत घेऊन जातात, लाटून जातात, परंतु पुन्हा आपल्याकडे 5 वर्ष कुणी येत नाही आणि 5 वर्ष आपल्याकडे कुणी डुंकूनही बघत नाही. आणि हे जे छोटे छोटे आता या ठिकाणी बालगोपाळ बसलेले आहेत, खऱ्या अर्थानं त्यांच्या भविष्याची ही निवडणूक आहे, माझ्या लेकरा बाळाचं कल्याण करण्याची ही निवडणूक आहे. आणि माझ्या लेकरा बाळाचं कल्याण कोण करणार असेल तर मी दिलेलं अमूल्य मत याच्या माध्यमातून त्या लेकरा बाळाचं कल्याण होणार आहे. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, माझ्या माता भगिनींना सुद्धा कुणाच्याही भूलतापाला बळी पडू नका. कारण मला असं वाटतंय की जे उमेदवार तुम्ही निर्मळ फॅमिलीला तर सगळे ओळखता, ओळखता का नाही? हात वरी करून सांगा मला, जे जे ओळखतं ते सांगा मला. सांगा, बाकीचे जे लोक उभा आहेत त्यांना कुणी ओळखते का? इकडं आहे का ओळख त्यांची सांगा. मग त्या उमेदवाराची जर ओळखत नसेल तर मग काय उपयोग आहे? आता तुम्ही धारूर शहरामध्ये पाहत असताना की आम्ही किती मोठमोठे उद्योग या ठिकाणी उभा केलेत, अनेक लोकांना त्या ठिकाणी रोजगार निर्मिती करून दिलेली आहे. म्हणून तुमच्या प्रश्नाची जाण असणारे माणसं आहेत. आमचे आदरणीय ज्येष्ठ बंधू यांचं काम आपण पाहिलेलं आहे, अतिशय प्रामाणिक आणि मायाळू माणूस आहे. आज शहरामध्ये चर्चा आहे की या चारी पाचही उमेदवारामध्ये सगळ्यात सरस उमेदवार कोण असेल तर रामचंद्र भाऊ त्या ठिकाणी आहेत. जाताना छोटा आसन मोठा आसन, छोट्या लहान लेकरापासून ते मोठ्या वयोवृद्ध माणसापर्यंत जाताना रस्त्यानं सगळ्यांना रामराम करत जातात. ही चर्चा आज धारूर शहरामध्ये, त्यांचं नाव सुद्धा राम आहे. म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की आपण एक चांगल्या स्वच्छ प्रतिमेच्या माणसांना निवडून द्यावं. बरेच लोक या ठिकाणी जाऊन नगरपालिकेमध्ये गुत्तेदारी करणार आहेत आणि गुत्तेदारी करण्याच्या माध्यमातून ते त्यांचं घर भरणार आहेत. आणि अनेक दिवसापासून तुम्ही पाहिलं असाल की निर्मळ परिवार, आमचे वडील स्वर्गीय अंबादासरावजी निर्मळ यांच्यापासून आम्ही या धारूर शहरामध्ये अनेक लोकांची सेवा करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. काही जण आरोप करतायत की दुकानातून आणले आणि उभा केले. अरे त्यांना म्हणा समोर बसा, निर्मळचं काम बघा आणि तुमचं काम बघा. निर्मळ स्वर्गीय अंबादासराव निर्मळ पासून या शहरामध्ये त्यांनी काय योगदान दिलंय आणि त्यांची पुढची पिढी काय योगदान देते. तुम्ही थापाडेत, तुम्ही तर माणसात माणूस. सादेक भाई 2 फुटाचा रस्ता सुद्धा त्या ठिकाणी त्यांना दिला नाही. त्या रस्ता त्यांना त्यांच्या घरामध्ये बांधण्याचं काम, घर पाडण्याचं काम त्या ह्यांना केलेलं आहे उमेदवारांना. म्हणून मला आपल्याला विनंती आहे की आपल्याला धारूर शहर हे शांतता ठेवायचं आहे, शांतप्रिय ठेवायचं आहे. आपल्याला या ठिकाणी सादेक भाई अमन रखणे काय ना की आपल्याला या ठिकाणी वादविवाद घालायचा आहे. म्हणून असल्या विद्रोही माणसाच्या हातात तुम्ही सत्ता देऊ नका. विद्रोही माणसाच्या हातात जर सत्ता दिली तर निश्चित या ठिकाणी मला सांगायचंय की तो या ठिकाणी विद्रोह लावल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या 2 तारखेला आमचं चिन्ह आहे कमळ, 3 मतदान तुम्हाला करायचे आहेत. आताच भाऊन सांगितलं की ते तिन्ही मतदान तुम्ही कुणाचंही न ऐकता <clears throat> माणसं बघा, शेवटी माणसंच कामाला येत असतात. आमच्या रामभाऊकडून मला वाटत नाही कुणाला काही त्रास असेल. आहे का त्रास काही? दादागिरी आहे का रामभाऊची? मग दादागिरी नाही, माणूस चांगला आहे, स्वच्छ प्रतिमेचा आहे आणि पुन्हा विशेष म्हणजे तो प्राध्यापक आहे, तुमच्या लेकराबाळांचं त्या ठिकाणी कल्याण करणार आहे. आमचा तसाच दुसरा चेहरा सुद्धा तसाच आहे, निपक्षपातीपणानं काम करणार आहे. तो तरुण आहे, तडफदार आहे, तो सुद्धा उच्च शिक्षित आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की <clears throat> आपण जात पात बघायचीच नसती, मतदानामध्ये कुठली जात पात आली हो. म्हणून आपण आमच्या भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत दोन्ही, <clears throat> आमच्या ताई उभा आहेत भाग्यश्री ताई राम लोखंडे आणि आमचे अजय प्रकाश गाय समुद्रे, आणि नगराध्यक्षाचे जे उमेदवार आहेत ते आमचे रामचंद्र भाऊ अंबादासराव निर्मळ यांच्या समोरील कमळाचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मताने विजयी करताल यात मला खात्री आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.